नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे, पैसे कमवायचे आहेत, अशा महिलांसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून श्री गृह उद्योग घेऊन आलेला आहे घर बसल्या काम करून पैसे कमवायची संधी. तर नेमकं काम काय असणार आहे पहा. सरकार मान्य कंपनी आहे. कंपनीच्या माध्यमातून महिलांना घरी बसून काम देण्यात येत आहे आणि यामध्ये तुम्ही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल, महाराष्ट्राबाहेर राहत असाल तरी तुम्हाला हे काम करायचं असेल तर हे काम मिळणार आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरही कंपनीची सर्व्हिस अवेलेबल आहे. पोस्टाने तुम्हाला घरी माल पोहोचवण्यात येईल आणि तुम्हाला देखील तयार माल कंपनीला पाठवायचा आहे पोस्टाने किंवा कुरिअरने. आता ज्यांना काम करायचं आहे त्यांना काय करायचं आहे जॉईन करण्यासाठी तर दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि काम काय आहे, कशा पद्धतीने केलं जातं या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. चला तर मग कुणाकुणाला करायचं आहे त्यांनी पटापट कॉल करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कामासाठी वयाची, शिक्षणाची, वेळेची कोणतीच अट नाही. त्यामुळे तुमचं वय कितीही झालेलं असो तुम्ही काम करू शकता. शिक्षण झालेलं असो नसो तुम्ही हे काम करू शकता. आणि सगळ्यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही हे काम करू शकता. चला मग कॉल करा.